इथे मी भगर शिजवून घेतलेले आहे, याला वरी तांदूळ देखील बोलतात. आता याच्यामध्ये साबुदाणा पीठ हे 4 चमचे घेतलेले आहेत, मोठे चमचे, हे याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये एक बटाटा किसून घालणार आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. आता इथे मी कोथिंबीर चिरून घेतली आहे थोडी. इथे 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे. इथे 4 मध्यम आकाराच्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसेच 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण त्याच्यामध्ये ॲड करू. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून मळून घेऊया. अशा प्रकारे हे मेदूवडे आपण हाताला पाणी लावून ते बनवून घेतलेले आहेत. आता हे डीप फ्राय करून घेऊया. आता आपण एक एक मेदूवडा इथे तळून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असं तांबूस रंगावर हे तळलेलं आहे. छान असा उपवासाचा Crespy Meduvada तयार झालेला आहे. सोबत शेंगदाणा चटणी आहे.